सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज या भांडूप नगरीमध्ये बघा, भांडूप म्हटलं की भजनाची पंढरी आणि बरेचसे कोकणवासी या भांडूप नगरीत राहतात आणि कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे भजन. तर आज या ठिकाणी साई भंडाऱ्यानिमित्त डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलाय आणि या सामन्यासाठी मी बुवा कुमारी समृद्धी संतोष चव्हाण, मुक्काम वेळगिरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आज मला या ठिकाणी पखवाज साथ करतायत ते सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाज वादक दिनेशजी पाळेकर दादा यांचेही माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच आजच्या या सामन्यासाठी मला तबला साथ करतायत ते सन्माननीय साहिल आंबेरकर यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच आज या ठिकाणी मला चकवी साथ करतायत ते सन्माननीय चकवी अलंकार कार्तिक गोसावी, उगवला तारा, तर त्यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच या ठिकाणी आज या सामन्यासाठी मला जोडीवाल्या बुवा लाभल्यात त्या सन्माननीय सौभाग्यवती दीप्ती पाळे, सॉरी, दीप्ती चव्हाण, त्या बारी काय आज बुवांची आणि माझी पहिलीच बारी होय ना. आणि जास्तीत जास्त माझे बारे हे पाळेकर म्हणजे आमच्या आरतीताई असतील किंवा भारतीताई असतील यांच्यासोबत झालेले आहे, त्याच्यामुळे चुकून पाळेकर असं आलं तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. तर आजच्या या सामन्यासाठी मला जोडीवाल्या बुवा लाभल्या आहेत त्या म्हणजे सौभाग्यवती दीप्ती चव्हाण बुवा यांचे व यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. त्यांना पखवाज साथ करतायत ते सन्माननीय श्री किरणदादा कुमार यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच त्यांना तबला साथ करतायत ते सन्माननीय दत्ता पानवलकर यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी डबलबारी भजनाचा, मुख्य म्हणजे संगीत डबलबारी भजनाचा सामना आयोजित केला आणि आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमची भजन कला सादर करण्याची सुवर्ण संधी भांडुपकरांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्व भांडुपकरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच माझे आद्य गुरु, माझे परमपूज्य आई बाबा यांच्या चरणाशी सर्वप्रथम मी नतमस्तक होते. तुम्हा आम्हा सर्वांचे आई बाबा, बुवांचे आई बाबा यांच्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, तसेच आज मला या भजन क्षेत्रात ज्यांच्यामुळे सन्मानाचं स्थान प्राप्त झालं, या सन्मानाच्या खुर्चीत मी आहे, ते माझे गुरुवर्य कैलासवासी प्रकाशजी सावंत बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होते. माझी ग्रामदेवता श्री रामेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, गांगेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, भांडुपेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, जमलेला माझा तमाम भजनी मायबाप श्रोत्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी घेऊन आजच्या या डबलबारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय तुम्ही जर टाळयो वाजवलास तर जरा आमका बरं वाटत, म्हणजे प्रोत्साहन मिळत. काय आहे, ही हरिनामाची टाळी आहे, बरोबर ना? तर ही वाजवायला काही पैसे पडत नाही, बरोबर ना? नाहीतरी असेच आपण बरेचसे टाळे वाजवतो, म्हणजे बरेचसे टाळ्यांचे प्रकार आहेत, पण ही हरिनामाची टाळी वाजवावी. जर तुम्ही टाळ्यांचा प्रतिसाद आम्हाला दिलात तर नक्कीच आम्हाला एक वेगळी ऊर्जा निर्माण होईल. आणि बघा, मगाशी मी म्हटलं की भांडूप ही भजनाची पंढरी, अनेक नामवंत भजनी कलाकार या भांडूप नगरीत होऊन गेले. त्यांच्यामध्ये कैलासवासी सुप्रसिद्ध भजन बुवा काशीराम परब, तसेच दीपक चव्हाण बुवा. आणि आज या सगळ्यांना मी काही प्रत्यक्ष ऐकलेलं नाहीये, दीपक चव्हाण बुवा असतील किंवा आपले जे पंचरत्न आहेत, तर परमेश्वराच्या कृपेने आज मला आपले लोकप्रिय असलेले बुवा म्हणजे दीपक चव्हाण बुवा यांच्या कन्या दीप्ती चव्हाण ताई यांच्यासोबत बारी करण्याची सुवर्ण संधी मिळाली आणि या संधीचं मी सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि ताईंना एक सांगेन की मी नवोदित आहे, या डबलबारी क्षेत्रातला माझा अनुभव फार कमी आहे, तर तुम्ही मला सांभाळून घ्याल अशी मी विनंती करते.
तसंच बघा, या भांडूप नगरीत अनेक नामवंत कलाकार आजही आपल्या पंचरत्नांचा वारसा जपतायत. त्यांच्यामध्ये सन्माननीय श्री सुशील गोठणकर बुवा, तसेच श्री चंद्रकांत जाधव बुवा, तसेच श्री सचिन कुडाळकर बुवा यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच या ठिकाणी अनेक नामवंत भजनी कलाकार उपस्थित आहेत, त्या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होते आणि सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. या ठिकाणी आमचे पखवाजवादक श्रेयस सरवणकर उपस्थित आहेत. तसेच वसंत माने बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी येऊन खुर्चीचा मान राखायचा आहे. तसेच आज या ठिकाणी मला ही सरस्वती म्हणजे पेटी उपलब्ध करून दिली आजच्या या सामन्यासाठी, ते आमचे तानवडे बुवा यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच सुप्रसिद्ध पखवाज वादक सन्माननीय दत्तप्रसाद नाईक यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. यानंतर बघा, बुवांनी मगाशी सांगितलं की आम्ही दोघी बुवा देवगडमधल्याच, बुवांचं गाव शिरगाव, बरोबर ना? मी तुमच्याबद्दल ऐकून आहे, म्हणजे दीपक चव्हाण बुवांबद्दल खूप ऐकून आहे. आणि आजच मला असं समजलं की बुवांशी माझे घरचे संबंध आहेत. शिरगावमध्ये माझी आजी दिलेली आहे, ते तिथे राहत नाही, ते राहतात मुटाट पाळेकरवाडीमध्ये, म्हणजे त्यांच्या आजोबांच्या घरी काहीतरी, पण चव्हाणांच्या घरी दिलेले. तर आमचं कौटुंबिक नातं सुद्धा आहे. तर आज हा योगायोग माझ्यासाठी खरंच खूप भाग्याचा असं मी म्हणेन. तर सांभाळून घ्या आणि माझ्या वेळा भजनाला सुरुवात करते. तसंच बघा, सन्माननीय बुवा आरती पाळेकर ताईचा मला नेहमी सपोर्ट असतो कोणत्याही गोष्टीसाठी, आणि त्यांचे मिस्टर रवींद्र मंदरकर, ह्या दोघांचाही मला खूप सपोर्ट असतो. आज ताई या ठिकाणी भजनात आली आहे तर तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच सन्माननीय बुवा सतीश कार्लेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते.
षड्जातुनी साष्टांग नमन.
षड्जातुनी साष्टांग नमन.
सरस्वती मातेला.
सरस्वती मातेला.
सुविद्या तू देई.
सुविद्या तू देई.
या बालकाला. रे. वृषभातुनी रंगदेवते.
वृषभातुनी रंगदेवते.
माझे वंदन तुला.
माझे वंदन तुला.
सदा रंग भरू दे.
सदा रंग भरू दे.
माझिया भजनाला.
माझिया
ग. गंधारातुनी गजानना मी.
गंधारातुनी गजानना मी.
वंदन करीते तुला.
वंदन करीते तुला.
वेडे वाकुडे गायन करीते.
वेडे वाकुडे गायन करीते.
सांभाळूनी घे मला.
सांभाळूनी घे मला.
मध्यमातुनी मातृपितृदेवते.
मध्यमातुनी मातृपितृदेवते.
वंदन करीते तुला.
वंदन करीते तुला.
पाठीशी उभी राही तू.
पाठीशी उभी राही.
माझिया हाकेला.
माझिया गेला.
प पंचमातुनी पंढरीनाथा माझे वंदन तुला.
पंचमातुनी पंढरीनाथा माझे वंदन तुला.
प्रत्यक्ष उभा राही तू
प्रत्यक्ष उभा राही
पामराच्या भंगाला.
पामराच्या
दैवता तुनी धरणी माते माझे वंदन तुला.
दैवता तुनी धरणी माते माझे वंदन तुला.
सुखरूप ठेवी
सुखरूप ठेवी
या भाविक जनाला.
या भाविक जनाला.
निषादा तुनी नीलवर्णा कृष्णा वंदन तुला.
निषादा तुनी नीलवर्णा कृष्णा वंदन तुला.
पंचरंग भरू दे
पंचरंग भरू दे
तुझ्या गवळणीला.
तुझ्या
षडजातुनी शारदे माते
षडजातुनी शारदे माते
माझे वंदन तुला.
माझे वंदन तुला.
आशीर्वाद दे
आशीर्वाद दे
कमल सुताला.
कमल सुताला.
ओम
वरदे वरदे वरदे.
हरी.
हरी हरी हरी.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव, श्री ज्ञानदेव, श्री ज्ञानदेव.
तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
श्री पंढरीनाथ.
भगवान.
श्री गुरुदेव दत्त.
महाराज.
श्री सद्गुरु स्वामी समर्थ.
महाराज.
बजरंग
बली.
हरी हर हर हर.
महादेव.
श्री रामेश्वर.
महाराज.
श्री गांगेश्वर.
महाराज.
श्री आलोबानाथ.
महाराज.
श्री गणपती गजानन.
महाराज.
श्री पावनाई देवी.
माते.
श्री भावई देवी.
माते.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवरे कैलासवासी प्रकाशजी सावंत.
बुवा.
तसंच बघा, या ठिकाणी माझ्याकडून सांगायचं राहून गेलं, आमच्या गावचे पाटील सन्माननीय प्रसाद लाड या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच आज खास करून माझा मामा, काका असे सगळेच आलेले आहेत, तर त्यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. माझी आत्या आली आहे, तिचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते.
तिला बरोबर वाटतंय ना, पण तिला नको जास्त आवाज.
भजनाची सुरुवात चांगली केल्याबद्दल सन्माननीय श्रद्धा गायकवाड यांच्याकडून एक बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद.
तू आहे ना ते तिथे जा, तिथे त्याला माझा आहे ना
सन्माननीय निवेदिता प्रसाद लाड यांच्याकडून एक बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारते, धन्यवाद.
तो पण मामाचा पोरगा आहे.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सा ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा प नि सा ग नि सा ग नि सा ग ग सा ग सा नि सा नि प नि प म म म ग म ग सा ग सा ग म ग म म म प नि प नि सा नि सा ग सा ग सा नि सा नि प नि प म प म ग म ग सा ग सा ग म ग म प म प नि प नि सा. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. सा ग म प म ग म प म ग म सा ग सा ग सा ग म प नि प म प नि प म प ग म ग ग म प नि सा नि प नि सा नि प नि म प म प नि सा ग सा नि सा ग सा नि सा प नि ग प नि सा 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 प नि. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम.
ग म म प प ग म म प प नि नि म म प प नि नि सा ग म प नि नि सा ग ग ग सा नि प सा नि प म प नि प म नि प म ग प म ग प म ग प म ग ग ग सा ग सा सा ग म प प म ग ग ग सा ग सा सा ग म प सा ग म प सा ग म प नि सा. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम. सा ग ग सा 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 ग म ग म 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 ग म प म प म ग म ग म प म प म ग म ग म प म प म ग म ग म प म प म प नि प नि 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 प नि सा नि सा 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 नि सा ग सा ग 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 सा नि सा नि प नि प म प म सा ग सा नि सा नि प नि प म प म ग ग म प नि सा नि प नि सा प म प नि सा नि प नि सा प म प नि सा नि प नि. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम. सा ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा प नि सा ग नि सा ग नि सा ग नि सा ग सा नि सा नि प नि प म प म ग म ग सा ग सा ग म ग म प म प नि प नि सा नि सा ग सा ग सा नि सा नि प नि प म प म ग म ग सा ग सा ग म ग म प म प नि प नि सा ग म प म ग म प म ग म सा ग सा सा ग म प नि प म प नि प म प ग म ग ग म प नि सा नि प नि सा नि प नि म प म प नि सा ग सा नि सा ग सा नि प म नि प प नि सा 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 ग ग म म प प ग ग म म प प नि नि म म प प नि नि सा ग म प नि नि सा सा ग ग सा नि प सा नि प म प नि प म नि प म प म ग प म ग प म ग ग ग सा ग सा सा ग म प प म ग ग ग सा ग सा सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा नि सा नि सा ग सा ग सा नि सा ग सा ग सा ग सा ग सा नि सा ग सा ग सा नि सा नि सा ग सा ग सा ग म ग म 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 ग प म ग म ग म ग म ग म ग म ग म ग म ग म ग म ग म प प प म प नि प नि प म प म प नि प नि प म प म प नि प नि प म प म प नि प नि प नि सा नि सा नि प नि प नि सा नि सा नि प नि प नि सा नि सा नि प नि सा नि सा ग सा ग सा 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 नि सा नि प नि प म प म सा ग सा नि सा नि प नि प म प म ग ग म प नि सा नि प नि सा ग म प नि सा नि प नि सा ग म प नि सा नि प नि. जय जय राम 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 जय जय राम.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी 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 हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण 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 हरी,
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम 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 जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.